हाय, नमस्कार. मी Titeekshaa Tawde. तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आहे 14 तारीख. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. उद्यापासून 3 दिवस म्हणजे 15, 16 आणि 17 जानेवारी बोरिवली भाटिया हॉल इथे थ्रेड अँड ठुमकाचं exhibition आहे. थ्रेड अँड ठुमकाचं exhibition म्हणजे तिकडे exhibition आहे आणि तिकडे थ्रेड अँड ठुमकाचं स्टॉल आहे. तर डिसेंबरमध्ये जे exhibition झालं होतं त्याला तुम्ही एकदम भरभरून प्रतिसाद दिला. म्हणजे you will not believe, आमचाच विश्वास बसत नव्हता. जवळपास म्हणजे उरण, बदलापूर, पुणे अशा अनेक ठिकाणहून लोक आले होते आणि फक्त आम्हाला भेटायला, आणि नुसतंच भेटायला नाही, ॲक्च्युली भरपूर शॉपिंगसुद्धा केलं आहे त्यांनी. तर खरंच ही गोष्ट खूप स्पेशल आहे आम्हा तिघींसाठी सुद्धा. आणि आता आम्हाला माहिती नाही आहे यापुढे आम्ही कधी exhibition करू. ॲक्च्युली आम्हाला हे पण माहिती नव्हतं की आम्ही करू की नाही, बट कामं सुरू होण्याआधीचं हे exhibition आहे, तर कदाचित तिघींनाही वेळ आहे असं हे शेवटचंही मुंबईतलं exhibition असू शकतं या पुढच्या 6 महिन्यातलं वगैरे. आम्ही प्रयत्न तर पूर्ण करू, पण 3-4 दिवस सलग सुट्ट्या तुम्हाला माहिती आहे किती अवघड आहे. पण आमचा प्रयत्न पूर्ण असेल की तिघीही जे कुठलं exhibition करू तिकडे तिघीही हजर आहोत. बट ह्या एक्झिबिशनला डेफिनेटली तीनही दिवस आम्ही तिघीही हजर असणार आहोत आणि पूर्ण दिवसासाठी. तर तुम्ही नक्की या. उद्यापासून 3 दिवस आहे, ठीक आहे. सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत भाटिया हॉल, बोरिवली. आता आम्ही तिघींनी हे सगळं सुरू जेव्हा केलं तेव्हा आमच्या डोक्यात काहीच प्लॅनिंग नव्हतं. फक्त आम्हाला ज्या साड्या आवडतात त्या सगळ्यांसाठी अवेलेबल करून देणं आणि आम्ही कुठून आणतो आहे त्या सोर्सेसकडे जाऊन आमच्या पद्धतीच्या साड्या कस्टमाइज करून घेणं, हा एक बेसिक थॉट होता. पण आता हळूहळू हे प्रकरण खूप मोठं झालं आहे आणि आता आपण एक्झिबिशनपर्यंत आलो आहोत. 35,000 फॉलोअर्स झालो आहोत इंस्टाग्रामवरती. जवळपास 1000पेक्षा जास्त ऑर्डर्स आतापर्यंत डिस्पॅच केल्या आहेत. मला ॲक्च्युली काउंट माहीत नाही आहे, पण माझा अंदाज आहे की डेफिनेटली 1000पेक्षा जास्त. आणि तिघी जणी म्हणजे तारेवरची कसरत आहे आम्हा तिघींसाठी सुद्धा. <laughs> तर ही कसरत आज तुम्हाला दाखवायची आहे मला आणि म्हणून हा व्लॉग. उद्या exhibition आहे, उद्यापासून 3 दिवस, तर आज भरपूर तयारी करायची आहे आणि म्हणूनच मी आता निघाले ऐश्वर्याताईच्या घरी जायला. माझ्या घरी कसं सामान ठेवलं आहे आणि कशाप्रकारे साड्या आम्ही अरेंज करून ठेवल्या आहेत. थोड्या कारमध्ये ठेवून दिल्या आहेत, थोड्या सुरुचीच्या घरी आहेत, थोड्या ऐश्वर्याताईच्या घरी आहेत. हे सगळं काही आम्ही आता आज कशा पद्धतीने ऑर्गनाईज करतो आणि कशा पद्धतीने सगळं काही मॅनेज करतो ते मी आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आता मला ॲब्सोल्युटली कळतं की किती अवघड गोष्ट आहे. सो बिग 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 काय बरं म्हणतात, appreciation for the small business owners, की फारच अवघड गोष्ट असते आणि खूप प्रेमाने केलेली गोष्ट असते. तर ह्याचं सक्सेस आपल्याला ऑफकोर्स पाहायचं असतं. तर त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्हीसुद्धा शेवटपर्यंत नक्की बघा, सो that तुम्हालासुद्धा कळेल की आमच्या या छोट्याशा प्रेमाने सुरू केलेल्या बिझनेसमध्ये आम्ही कशाप्रकारे इन्व्हॉल्ड आहोत. ओके.
हे बघा, इथे असं सामान ठेवून दिलं आहे. ह्या दोन्ही बॅग्स भरल्या आहेत, ही बॅग भरली आहे, ही बॅग भरली आहे. असं आम्ही सगळं काल रचून ठेवलं आहे. बरंचसं सामान माझ्या कारमध्ये सुद्धा आहे. आणि माझी एक अत्यंत वाईट सवय मी आता दाखवणार आहे. सो ही माझी एक हँडबॅग आहेच, ठीक आहे. ही माहिती आहे, हाऊस ऑफ कॉड्रॉय नावाचा ब्रँड आहे हा. आणि मला RJ Dnyaneshwari जी आहे तिने हे गिफ्ट दिलं आहे. अतिशय सुंदर बॅग. आता त्या जरा आरशावर धूळ आहे, बट सी, खूपच सुंदर सुंदर बॅग आहे. आणि आता मी हल्ली रोज हीच बॅग वापरते. जी भरपूर ऐसपैस जागा आहे आणि खूप सारे सेक्शन्स आणि छानपैकी पसारा. ओके, सो माझी वाईट सवय अशी आहे की मी खूप सामान कॅरी करते, म्हणजे गरज नसतानासुद्धा. आता हे सगळं काही घेऊन मी निघाले आहे आणि मला कोणीच थांबवू नाही शकत. मला माहिती आहे मला झेपणार नाही, कारण मी आता ऑटोने जाणार, इकडनं खाली जायचं आहे, मग ऑटोसाठी थांबायचं आहे आणि मग मी हे सगळं घेऊन जाणार आहे. बट आदत से मजबूर. सक्सेसफुली लिफ्टपर्यंत आलो आहे. बरं, आधी मला कोणी विचारलं ना की हेल्प हवी आहे का, तर मी चक्क नको म्हणायचे, नाही नाही ठीक आहे, it's okay. का घ्यायला पाहिजे ना हेल्प. आता मी घेते, पण आत्ता अर्थात लिफ्टमध्ये कोणी नाही, नाही तर मी खरंच हेल्प घेतली असती. ऐश्वर्याताईच्या घरी पोहोचले मी. आज संक्रांत स्पेशल तिने छान ब्लॅक
ब्लॅक घातलंय मी आणि ओढणी घ्यायची होती, बाहेर जायचं होतं, यांनी मला फसवलंय, त्यामुळे मी तयार होऊन आता घरातच बसले.
आता तिला गपचूप घरी कामं करायला लावणार आहे. आणि आता तुम्हाला दाखवते की ऐश्वर्याताईच्या घरी कशा साड्या आहेत. बघा, हे सगळं कलेक्शन ताईच्या घरी आहे. सुंदर सुंदर आमचं सगळ्यात लाडकं गर्भरेशमी कलेक्शन. गॉड, हे बघा, हे बघा तुम्ही फक्त. ह्या सगळ्या साड्या तुम्हाला ऑनलाईन बघायला मिळाल्या नाही आहेत, कारण त्या आम्ही ऑनलाईन लॉन्च नाही केल्या. आम्ही फक्त exhibition साठी ठेवल्यात एक्सक्लुझिव्हली, सो that प्रत्यक्ष बघितल्यानंतर जो इम्पॅक्ट आहे त्या साड्यांचा खूप आवडतात लोकांना. सो त्यामुळे आम्ही ठरवलं की असं करायचं. काय नाही, आता मी जेवणार आहे आणि मग कामाला सुरुवात करणार आहे. जेवण झालं, तिळगुळ काही नाही दिलं,
कष्ट, त्याला कष्ट लागणार आहेत आमच्याकडच्या तिळगुळांना.
वेगळे कष्ट. आता खूप महत्वाचं झालं. सांग ना त्यांना हे काय आहे.
अगं मला एक कम्युनिकेशनचा मेसेज आला होता, तो बोलते मी. हां, तर हे खणाचे तागे येतात, जसं मी म्हटलं मागे एका व्हिडिओमध्ये.
जसं मी मागे म्हटलं एका व्हिडिओमध्ये, असे खणाचे तागे आहेत आणि हे आम्ही स्टोरीमध्ये पण टाकले होते, पण ते
आणि गेल्या exhibition आमची एवढी गडबड झाली, आम्ही घेऊन आलो होतो, कट नव्हतं केलं आम्ही.
कट करता नाही आले. सो या एक्झिबिशनला हे मिळणार आहे. आणि ॲक्च्युली आम्ही हे शिवून घेणार होतो स्वतः, पण ते राहिलेच आहेत. आता हे मला वाटतं सगळे जातीलच, आमच्या वाट्याला काही येईलसं दिसत नाही.
हा तर किती सुंदर आहे.
हा कोण दिसतोय ना? तर आता कापून घेतो.
स्वतः आम्ही कापणार आहोत, सो that उद्या जेव्हा ऑर्डर्स येतील तेव्हा आम्हाला पटापट देता येतील. चला मग या मदतीला.
खणाच्या घड्या करायला या.
हां,
हे त्रिकोण.
आता आर्ट बघाल, आमची क्रिएटिव्हिटी बघाल. इथे मदतीला कोणी नाही आणि क्रिएटिव्हिटी करायची आहे. चल. वाव, ताईने मला हे दिलंय. आता मी कुठूनही ऑपरेट करू शकते माझा फोन. हे बघा, मी तुम्हाला केलं हे बंद, चालू, बंद, चालू. चल, काय सिरियसनेसच नाही आहे ताईला.
चला कामं चालू करूया.
तुला हे काय? अच्छा अच्छा, कवर आहे. कुठला गणपती आहे?
त्या काकांनी शिकवलं 1 मीटर कसा मोजायचा. 8 मीटरचा तागा आहे आणि त्याचा हा फोल्ड म्हणजे 1 मीटर आहे.
1 मीटरची घडी, अशा सगळ्या घड्या 1 मीटरच्या आहेत.
खूप बेसिकपासून शिकायला सुरुवात केली आम्ही ज्यावेळेला ब्रँड लॉन्च केलाय. I hope अजून 1 वर्षाने आम्ही तरबेज होऊ.
<laughs> त्या दिवशी ते तुम्ही काहीतरी शोधलं होतं ना एकत्र भरपूर कट करायचं.
इथून दाखव, हे बघ, इथून इथून इथून. हे बघ. मागच्या वेळेला
इथपर्यंत
मी आणि सुरुची कट करत होतो आणि ती तिच्या हातात कात्री होती आणि मी तिला सांगते खेच खेच असं म्हणून खेच, मला सांगते खेच, म्हटलं खेच खेच करून मला डायरेक्ट कात्री घालशील हाताळात माझ्या. मध्ये ठेव, मध्ये ठेव.
बरं का, इथे मुंबईत इकडच्या टडा एकच राहिला सेंटर. मी जरा तुम्हाला पॉज करते, मी दाखवते फोल्ड कसा करतो आम्ही. व्हेरी क्रिएटिव्ह. सी, इथून असा ट्रायंगल सुरू केला.
चला. झाला माझा एक पण.
मला शिकायचं आहे.
असा मल्टी कलर्ड आहे, यावर कुठलीही साडी चांगली असू शकते ॲक्च्युली. आता लेंथ वाईज करायचं आहे. मोठं झालं आहे थोडंसं कळलं ना?
सामोसा मोठा झाला ना, सामोसा मोठा झाला.
दाखव.
खूप मोठा झालाय सामोसा. पण ठीक आहे, राहू दे आता. हा बेसला ठेवू आपण, बाकी छोटे वरती ठेवू.
ब्लाऊज पीस सॉर्टेड आहेत बऱ्यापैकी. आता साड्या, हे कलेक्शन तर तुम्हाला माहितीच असेल, आमचं लव्ड कलेक्शन आहे. खूप सुंदर साड्या आहेत ह्या आणि इतक्या सुंदर अंगावर बसतात. तुम्ही माझा ह्यामध्ये फोटो बघितला असेल. ऐश्वर्याताईने कुठली नेसली होती?
व्हिडिओ करतो मी.
खूपच सुंदर साडी, इतकी सुंदर बॉर्डर आणि एकदम सॉफ्ट आणि पातळ. तर ह्या सुद्धा एक्झिबिशनमध्ये असणार आहेत साड्या. आम्ही या साड्यांना मोहिनी साड्या असं म्हणतो.
त्याला होतं टेप लावून ना.
हो, आहे टेप आणली आहे.
आहे. तुमच्यामुळे.
हा, भरपूर मेहनतीचं काम करून आता आम्ही <laughs> अगं
आई ग, चमकी टोचते मला.
म्हणजे हा पहिला बॉक्स नाही आहे बरं का, ह्याच्या आधी आम्ही एक खूप जड बॉक्स नेलाय. आता हे सुद्धा गाडीत ठेवून मग आम्ही हॉलवर जाणार आहोत बघायला उद्या काय करायचंय, कसं करायचंय, त्याचं प्लॅनिंग करायला. चला, सामान उचलायचंय. बाय. आम्ही बसलोय गाडीत, चाललोय हॉलवर. हे बघा, हे सगळं सामान टाकलंय आणि पटकन लिपस्टिक लावली, कारण बाकी सगळं एकीकडे, मेकअप एकीकडे. चलो, तुम्ही म्हणत असाल सुरुची कुठे आहे सगळ्यात, तर ती तिच्या घरी तिचं तिचं पण काम करते. पण तिचं तिचं म्हणजे ब्रँडचंच, पण तिचे तिथे त्या साईडला सुद्धा काम सुरू आहे.
कमालीची पार्सल.
या इथे आहे आपलं एक्झिबिशन.
इकडनं आत येते गाडी वाटतं.
ओ, आताच पार्किंग असेल मग. नाही, आता व्यवस्थित लागलं. सामान काढताना बघा.
टडडंग. आणि इथे आहे ते एक्झिबिशन.
सावकाश होत्या.
वा,
गाडी बाहेर लावली.
आणि उद्या, एकच मिनिट हा, उद्या तुम्हाला इथे पार्किंगला परवानगी दिली because of the elections. बाहेर कोणाचीच गाड्या नको.
खूप छान सेटअप आहे. आम्ही बहुतेक आता साड्या थोड्या लावू. बेस्ट पार्ट, इथे पार्किंगला जागा आहे, त्यामुळे आता ताई गाडी घेऊन आतच येते. मग आम्ही सामान काढू, मग थोड्या वेळाने सुरुची पण येईल, मग अजून थोडं सामान लावू आणि मग उद्या माझ्या गाडीतलं सामान, जे माझ्या घरी सामान आहे ते सगळं लावू. तर इथे बाहेर रोडवरती सुद्धा पार्किंगला बरीच जागा आहे. सो तुम्ही एक्झिबिशनला जर का येणार असाल तर तसं काही फारसं टेन्शन नाही. म्हणजे आम्हाला जे शिवाजी पार्क जवळ जेव्हा आमचं एक्झिबिशन होतं गेल्या महिन्यात, तेव्हा थोडासा प्रॉब्लेम झाला होता मे बी पार्किंगमुळे, बट इथं तसा तो इश्यू नाही आहे. इथे तशी पार्किंगला मुबलक जागा आहे आता मी असं म्हणेन. आणि उद्या नसेल, समजा हे फुल झालं पार्किंग किंवा अलाव नाही केलं तर मला माहिती नाही. ठीक आहे, सो मी सांगितलं ते सगळं विसरून जा. Thank you. हाँ, जो पीला बैग रखा है वहीं पर. हाँ जी, हाँ रख दीजिए. ह्या साड्या तुम्हाला माहिती आहेत, पण ह्या वेळेला आम्हाला काय
मग खालच्या इथे ठेवू का? खालच्या इथे ठेवू का? इथे काय ठेवायचं?
इथे जे ठेवलं आहे ना, इथे सिल्क ठेवूया मॅक्सिमम पीसेस, एक एक पीसेस फक्त ह्याला लावूयात. गर्भरेशमीसुद्धा एक एक पीस लावूया आणि बाकी सगळे इकडे ठेवूया. पुसून घ्यावं लागेल ना ते. सो लास्ट टाइम आम्ही चूक केली होती, आम्ही हे घेतलं नव्हतं, त्याच्यामुळे जरा गडबड झाली होती आमची. पण ह्यावेळेला ते टेन्शन नाही आहे. आम्ही इथे छानपैकी स्टॅक करू शकतो. गेल्या वेळेला तर बापरे बाप.
नंतर कशी उशीर होईल घरी.
आता आपण कुठे आलो आहे?
चायोस.
कारण आता आम्ही भरपूर सामान लावलं आणि आता भरपूर काम केलं बॉस.
आणि आता
उद्यासाठी आम्हाला एनर्जी सेव्ह करायची आहे.
बुडवून खायचे आता.
सो आम्ही आता मस्तपैकी चहा घेतो, तुम्ही पण चहा घ्या. Okay, see you, bye. आजचं काम झालंय, त्यामुळे मी निघाले आणि आता घरी. सिद्धार्थ माझ्या ब्लॉगमध्ये थोडा वेळ दिसला की व्ह्यूज वाढतात, त्याच्यामुळे त्याचा हा गेस्ट अपिअरन्स. आम्ही खाली, हा वर्कआउटला चाललाय, मी वॉकला चाललाय. आणि आजचा दिवस हा असाच आता इथे संपतोय. <laughs> उद्या एक्झिबिशन आहे. होपफुली उद्या पण ब्लॉग करण्याची शक्ती माझ्यात असेल, वेळ नसावा. See you tomorrow. Siddharth is busy looking at himself. Sidhu, shout out please.
Shout out, shout out.
तुझं मला असं म्हण ना, like, share, subscribe.
Like, share, subscribe.
चला करा please.
Like, share, subscribe.
Okay then, see you.
Like करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा.